5 ते 6 मिनिटांमध्ये आता महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरीचा सुद्धा निकाल लागतो. दोघांचे हात चालायला लागले.
थोडा नॉर्मल कर. लई नाही, थोडा नॉर्मल. हां. हम्म? राहून दे, राहून दे, चालते.
आज त्यांना कुस्ती करा असं सांगायची गरजच नाही. त्यांना माहिती आहे वेळेमध्ये पॉइंट झाले पाहिजे. तशी या भाळवणी गावाला अनेक दिवसापासून लाभलेली कुस्तीची परंपरा आहे. उन्हाळ्यामध्ये मला वाटतं मार्च मध्ये बबन दादा भुजबळ सर फार सुंदर मैदान घेतात. ही कुस्ती झाल्याच्या नंतर 5 मिनिटाचं टायमिंग दिलं जाईल. 5 मिनिटं कुस्त्या थांबवल्या जातील आणि 5 मिनिटानंतर कुस्त्या कंटिन्यू केल्या जातील. लाल 5, निळा 0.
हम्म? स्टॉप कर, पॉज कर, पॉज कर.
5-0च्या फरकाने कुस्ती चालू आहे.
वर चल. ठीक आहे, पॉज आहे.
चालू कुस्तीनंतर 5 मिनिटाचा रेस्ट आहे. नंतर कुस्त्या कंटिन्यू चालू राहतील, याची सर्व पैलवानांनी नोंद घ्यावी.
या भाळवणी परिसराला तशी अनेक दिवसापासून लाभलेली कुस्तीची परंपरा या भाळवणी परिसरामध्ये अनेक दिग्गज पैलवान चालू कुस्तीमध्ये अजय तनपुरे विजय झाला.